नमस्कार. Nashikमधील टिळकवाडी परिसरात शहा कुटुंब वास्तव्यास असताना या कुटुंबामध्ये लग्न सोहळ्याची लगबग सुरू होती. पण तत्पूर्वीच घरात घडली दुर्दैवी घटना. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. मिळालेली माहिती अशी की Nashikमध्ये टिळकवाडी या भागात शहा कुटुंब वास्तव्यास असून या कुटुंबामध्ये लग्न सोहळ्याची लगबग सुरू होती. धाकट्या मुलाचं लग्न अगदी 20 दिवसांवर येऊन ठेपलं होतं. मात्र या लग्नापूर्वीच शहा दाम्पत्याने टोकाचं पाऊल उचलत विष प्राशन करून आपलं जीवन संपवलं. दरम्यान शहा पती पत्नीने रात्री मुलासोबत एकत्र बसून जेवण केलं आणि सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपायला गेले. त्यानंतर शहा दाम्पत्याने टोकाचा निर्णय घेत विष प्राशन केलं आणि जगाचा घेतला निरोप. या घटनेमुळे Nashikमध्ये खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.